एक बावीस वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना भिवंडीत घडली आहे. सहा नराधमांनी या तरुणीचे तिच्या भावासह अपहरण केले. त्यानंतर आळीपाळीने तिच्यावर अत्याचार केले. यावेळी तिच्या भावाला या नराधमांनी मारहाण केली. आधी अत्याचार केल्यानंतर या लोकांनी परत या तरुणीवर एका बोलेरो गाडीत ही अत्याचार केले. त्यानंतर सर्व आरोपी फरार झालेत. शहरात झालेल्या या घटनेनं सर्वच जण हादरून गेलेत. पीडित तरुणी ही भावासह रिक्षाने चालली होती. त्याचवेळी बागे फिरदोस परिसरात त्यांची रिक्षा आली. त्यावेळी तिथे हे सहा नराधम होते. त्यांनी त्या तरुणीचे तिच्या भावासह अपहरण केले. तिथून त्या तरुणीला नागाव इथल्या परिसरात नेण्यात आले. इथे मोठ्या प्रमाणात झाडी आहे. सहा जणांनी त्या मुलीला झाडीमध्ये नेले. त्यानंतर आळीपाळीने तिच्यावर अत्याचार केले. यावेळी काही जण तिच्या भावाला मारहाण करत होते. पीडित तरुणी ही भावासह रिक्षाने चालली होती. अत्याचार केल्यानंतर या सर्वांनी त्यांना फातिमा नगर परिसरात आणले. तिथेही त्यांनी एका पिकअप बोलेरो गाडीत त्या मुलीला टाकले. शिवाय तिथेच तिच्यावर परत अत्याचार केले. त्यानंतर या सहाही जणांनी तिथून पळ काढला. झालेल्या घटनेमुळे ती तरुणी हादरून गेली होती, तर तिचा भाऊही मारहाणीमुळे जखमी झाला होता. सामूहिक बलात्काराने ती तरुणी तर हादरून गेली होती. तिने तिथून पोलीस स्थानकात जाण्याचा निर्णय घेतला. भिवंडीच्या प्रथम तालुका पोलीस ठाण्यात तिने धाव घेतली. तिथे तिने सहा जणांविरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या विरोधात गुन्हाही नोंदवला गेलाय. पुढे हा गुन्हा शांतीनगर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. शांतीनगर पोलीस याबाबत आता तपास करतायत. या प्रकरणी शांतीनगर पोलिसांनी एकाला अटक केली आहे, पण त्यातील पाच जण हे अजूनही फरार आहेत. त्यामुळे त्यांना शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.